शाहूनगरच्या पाणी प्रश्नासंदर्भात बरं, आता आम्हाला ह्या इथं कोणाशी चर्चा करता येईल? हम्म. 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 इथं ऑफिसला ऑफिस अधीक्षक ऑफिस अधीक्षक कोणतरी असेल, वरती कोणतरी तुमचे अधिकारी असतील ना? हम्म. हम्म. इथं कोण ना कोणतरी जो रिस्पॉन्सिबल पर्सन असेल ना त्यांना पाठवा ना खाली. आता तुम्ही नाही आहेत समजा, एक्झिक्युटिव्ह नाही आहेत.
स्पीकर.
मॅडम क्लिअर काय सांगतात आता ऑफिसला आता एकही माणूस असा ऑफिसला एकही रिस्पॉन्सिबल पर्सन आता उपलब्ध नाही, सगळे फील्डवर गेलेत. म्हणजे कुठं कुठं गेलेत ते माहीत नाही, परंतु आता रिस्पॉन्सिबल एकही व्यक्ती नाही आहे या ठिकाणी.
ऑफिस ह्याच्यावरती आहे का?
कसं एक्झिक्युटिव्ह नाही, डेप्युटी नाही, ज्युनियर इंजिनियर कोण नाही, बाकीचा कार्यालय अधीक्षक हे पदच नाही म्हणले आमच्याकडे, पण कोणतरी रिस्पॉन्सिबल पर्सन पाहिजे का नको ऑफिसमध्ये? लोक आली भेटायला तर कोणाला भेटायचं इथं? कोणतरी असेल ना, बघा ज्युनियर इंजिनियर इंजिनियर कोण आहे का?
पाणी पुरवठ्याचा सगळा कार्यभार किंवा सगळ्या जे गोष्टी आहेत ते गडकरी मॅडम स्वतः हँडल करतात आणि ते आता ह्याच्याकडे आहेत साईडवर.
हम्म. कुठं
त्या एकट्याच बघतात का?
आता तुमच्याशी फोन करून बोलत नाही आहे की एक शाखा अभियंता आहे,
त्या एकट्याच बघतात, बाकी कोणच नाही अधिकारी खाली.
बोलवा ना
हा, मग
एकच आहे ते.
त्यांना, शाखा अभियंता कुठे त्यांना बोलवा.
त्या
हॅलो.
हा, हॅलो मॅडम.
हॅलो, वर कोण आहे बघा. जर सुमेश वगैरे असतील ना कुमटे, तर त्यांना बोलवून घ्या खाली, किंवा मग कोण नसेल तर मुलगा आहे.
हा हा. बर.
कारण सगळ्या मगाशी साईटवर आहे सकाळपासून. मी पण एस आहे, त्यामुळे आता तिथं कोण लगेच येणार नाही.
हा, आणि तेजस आहे का तेजस?
जर सुमेश नसेल तर कुमटेना बोलवून घ्या खाली, मुलांना बोलवून घ्या, त्यांचं काय असेल तर निवेदन घ्या.
हा, आणि तेजस पण नाही आहे का विचारतो मॅडम.
निवेदन नाही, हमी पाहिजे आम्हाला आजपासूनच.
आता तेजस पण आज होता सकाळी तिकडच, तर बघा की मलाही माहित नाही, मी फोन नाही केला आता तेजसला.
बोलतो बोल बघतो कोण आहे ते, बघ बघतो कोण आहे ते.
बघा कोण असेल त्यांना घ्या वरती बोलून, खाली बोलवून.
हा हा, बोलवतो बोल.
हां हां हां.
बातम्या येतात. काय करतोय तुमचा विभाग? त्यापेक्षा बंदच करा ना. म्हणजे तुमच्याकडे भांडायला यायची गरज आहे का? तुमचा कशाला वाद पाहिजे? तुमच्या काय बांधायला बांध नाही आमच्या शिवसेनेचा आहे का? काहीच विषय नाही.
त्यामुळं कसं आहे, स्टाफच मग
तुमच्याकडे जर स्टाफ नाही, अहो बंद करावं. मा हे पाणी हे मूलभूत गरज आहे का नाही माणसाची? आठ दिवस तुमच्या घरात पाणी नाही होते बरं, कसं वाटेल?
नाही नाही, पाण्याचा प्रश्न.
नाही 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 असं म्हणून जमत नाही, असे प्रश्न सुटत नाहीत. तुमचा कार्यकारी अभियंता नाही, चला ठीक आहे, ते कुठेतरी गेला असेल बाबा, त्याची मेजर पोस्ट आहे, ते कुठे जाऊ शकतो. डेप्युटी इंजिनियर पण हजर नाही, डेप्युटी इंजिनियर हजर नाही, ज्युनियर इंजिनियर हजर नाही, मग तुमच्याकडे स्टाफच नाही तर कशाला ऑफिस चालू ठेवले?
ऑफिसच करायचं नाही ना.
लोकांना आठ दिवस पाणी नाही, कोण जबाबदार होते? तुम्ही देताय घरी पाणी नेऊन त्यांच्या? चार चार माळ्याच्या बिल्डिंगला जावा, खालनं टँकरचं पाणी वर चढवावं लागतं तेव्हा कळतं काय अवस्था आहे.
सगळं तुमचं
मी रिस्पॉन्सिबल अधिकारी आल्याशिवाय इथनं हलणार नाही.
नाही, थांबा तुम्ही.
आलं लक्षात? ए प्रशासनाचा धिक्कार असो,
असो धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
प्रशासनाचा धिक्कार असो.
अशा प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
अशा प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
हा, जी एक लाख सव्वीस हजार आठशे
आज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना गरज नसताना अशा प्रकारची आंदोलनं विविध विभागांच्या विरोधात करावी लागत आहेत.
ते ऑफिस एक्सपेन्सेस झाले, ऑफिस एक्सपेन्सेस झाले.
आज तुम्ही उत्तर द्या, जनतेनं आम्हाला याचं उत्तर दिलं पाहिजे की हे चाललंय ते योग्य आहे का?
एक लाख सव्वीस हजार आठशे आठशे
गेली आठ दिवस झालं
आठशे अठ्ठेचाळीस.
जी उपनगर आहेत त्यातलं प्रमुख उपनगर हे शाहूनगर उपनगर आहे. या शाहूनगर उपनगरामध्ये आठ दिवस झालं आठ दिवस पाणी पुरवठा होत नाहीये.
फक्त हेच करावं लागेल. एकच हजार रुपये करायचे पण सोडले, पण ते अजून काही नाही आहे.
या संदर्भात वारंवार आमच्या शहर प्रमुखांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोनवर प्रत्यक्ष भेटून काही गोष्टी विचारणा केली.
ते म्हणलं की म्हणजे काय म्हणले की अजून आले नाही, हे दोन वेळा आम्हाला.
प्रत्येक वेळेस वेगवेगळे कारण सांगितलं जाते. काय कारण सांगितलं जाते? वीज पुरवठा खंडित होतोय. कधी सांगितलं जातंय की कर्मचाऱ्यांचे संप चालू आहेत.
हो, मग त्यांनी फोन पण केला तुम्हाला, मग ते म्हणलं
कधी सांगितलं जातंय की कर्मचारी आमच्याकडे स्टाफच उपलब्ध नाहीये. कधी सांगितलं जातंय काय काय अनेक अनेक गोष्टींच्या या ठिकाणी त्यांनी उत्तरं देऊन मोकळी होत आहेत. पण नुसती उत्तरं देण्यामुळं लोकांची पाण्याची गरज भागते का? या जगामध्ये सगळ्यात मानवाची सगळ्यात मोठी गरज काय असेल तर ते पाणी आहे. आणि हे पाणीच सातारा शहरातल्या मुख्य अशा उपनगरामध्ये जर मिळत नसेल तर या प्रशासनाचं खाली मुंडी वर पाय करून तरी काय भागणार आहे का? अहो यांचा यांना हद्दपार करायला पाहिजे. आज मला सांगा, मुळात ह्या शाहूनगर उपनगराला जिथून पाणी पुरवठा होतो ते पाणी पुरवठा होतो कृष्णेतनं. या कृष्णेमध्ये पाणी कुठून येतंय तर वेण्णेतनं. वेण्णेमध्ये पाणी कुठून येतंय? जे काय नैसर्गिक येते ते येतेच, त्याचबरोबर सातारा शहरातनं जेवढी गटर सोडली जातात ती वेण्णा वेण्णेमध्ये सोडली जातात. वेण्णेचं पाणी कृष्णेमध्ये उतरते. असलं खराब पाणी पिण्याची वेळ ह्या लोकांच्यावर आहे, तरी सुद्धा लोक विरोधात जात नाहीत, कारण सरकारी अधिकाऱ्यांची संख्या प्रचंड आहे आणि असे लोक विरोधात जायला तयार होत नाहीत. शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख याच भागातले, ते स्वतः या ठिकाणी राहतात. ह्या प्रश्नाला गेले आठ दिवस झाले ते फेस करतायत, म्हणून ते वैयक्तिक लोकांना भेटून याची विचारणा करतात. कुठेही व्यवस्थित उत्तर दिलं जात नाही. आता तुम्ही लोकांनी बघितलंय, कार्यकारी अभियंत्यांचं केबिन बंद आहे, कुठे आहे? तर मिटिंगला गेलेत. अरे आठ दिवस इथं पाणी मिळत नाही लोकांना, तुम्ही कसल्या मिटिंगा करत बसलाय? त्यांच्या अंतर्गत असणारे डेप्युटी इंजिनियर म्हणतात मी साईटवर आहे. तुम्ही साईटवर काय करताय? पाणीच नाही लोकांना, साईटवर जाऊन काय करताय तुम्ही? यांच्याकडे कार्यकारी अभियंता नाहीत, डेप्युटी इंजिनियर नाहीत, ज्युनियर इंजिनियरची पदं रिक्त आहेत त्यांच्याकडे, आणि इतर कर्मचारी जे यांच्याकडे दिले गेलेत ते कुठे आहेत आता? त्यांची परिस्थिती काय आहे? हे सगळे जे प्रश्न चाललेत ना, या प्रश्नावरती यांनी उत्तर देणं भाग आहे. आठ दिवस पाणी देत नाही म्हणजे काय? आणि कसल्या मिटिंगा चालल्या तुमच्या लोकांच्या? या मिटिंगा मिटिंगा सगळं थोतांड आहे. हे तुम्ही जनतेच्या प्रश्नापासून पळून जाण्याचं धोरण आहे तुमचं. आठ दिवस पाणी नाही, आठ दिवस तुमच्या घरात जर अधिकाऱ्यांच्या आठ दिवस पाणी नाही मिळालं तर काय कराल?
याही गोष्टीचा तुम्ही लोकांनी विचार करायला पाहिजे. अधिकाऱ्याच्या घरात मात्र चोवीस तास पाण्याची सेवा पाहिजे आणि जनता जनता मरतीये, स्वतःच्या खर्चाने कामं करा. या विभागात प्रचंड भ्रष्टाचार आहे, याच्या अनेक तक्रारी आमच्याकडे पहिल्यापासून आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर हा आठ दिवसाचा विस्कळीतपणा आम्ही शिवसेना खपवून घेणार नाही. आज फक्त इथं ठिय्या आंदोलन चाललंय, दोन दिवसाच्या आत जर इथं सुधारणा झाली नाही तर याच कार्यालयाला सगळ्यांच्या देखत टाळ ठोकल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब- मोहिते
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
मोहि- मोहिते साहेब, अ, श- ज्या भागाला गेले आठ दिवस पाणी पुरवठा नाही असं अ, शाहूनगर जो भाग आहे तो नगरपालिकेच्या हद्दीत समावेश झालेला आहे नव्यानं.
बरोबर.
अ, आणि ॲक्च्युली नगरपालिकेच्या सत्तेत शिवसेना नाही आहे, बरोबर? मग जे सत्तेमध्ये आहेत याच्यामध्ये इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा बा- बाकीची नेते मंडळी असतील, जे आज आजवर नगरसेवक झाले किंवा जे हे लोक आजी माजी नगरसेवक आहेत, तर ह्या लोक कुठे आंदोलन लोकांसाठी करताना दिसत नाहीत, पण जे सत्तेत तुम्ही शिवसेना नाही त्यांना आंदोलन करण्याची वेळ येते. नेमकं काय ह्या मानसिकतेबद्दल काय बोलायला ह्या लोकप्रति लोकप्रतिनिधींच्या?
मुळात गेली दोन अडीच वर्ष झालं नगरपालिकेमध्ये प्रशासक आहेत, त्यामुळे सगळेच नगरसेवक हे माजी नगरसेवक आहेत, परंतु प्रत्येकाला इच्छा मात्र निवडून येण्याची पक्की आहे. परंतु ज्या नगरपालिकेत हे लोक नगरसेवक आहेत त्या ठिकाणच्या भ्रष्टाचाराची परिसीमा काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहित आहे. त्याच्यामुळे सगळेच सगळ्यांचेच हात रंगलेले आहेत. कोण कोणाच्या विरोधात भांडणार आहे इथं? पहिली गोष्ट की प्रत्येकाचा हिस्सा सगळ्यात आहे, त्याच्यामुळे कुणी याच्यामध्ये पुढे यायला तयार नाही. दुसरी गोष्ट काय की आम्ही मागच्या पाच वर्षात काहीच केलं नाही हे सिद्ध होते याच्यातनं. तुम्ही जर नगरसेवक होता तर आजपर्यंत हे पाण्याची व्यवस्था अशी का राहिली या भागाची? बरं, हा त्रिशंकू भाग होता पहिला सुरुवातीला, आज तो नगरपालिकेत सहभागी आहे. परंतु अजून अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेमध्ये हा जरी भाग आला असला तरी पाणी पुरवठा विभागाचं हस्तांतरण अजून नगरपालिकेकडे झालेलं नाही, असं काही अधिकारी आम्हाला वैयक्तिकरित्या भेटल्यानंतर सांगतात. मूलभूत जो पाणी प्रश्न मूलभूत आहे तोच पहिला वर्गीकरण व्हायला पाहिजे होता. टॅक्सेशनसाठी बाकी तुम्ही सगळ्यांना बरोबर घेताय आणि इतर वेळेस तुम्हाला बाकी कोण नको आहेत बरोबर. हे सगळं शिवसेना खपवून घेणार नाही याचं उत्तर यांना आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये सगळीकडे द्यावं लागेल. बरं, विद्यमान आमदार आहेत, आमदारांचा मतदारसंघ आहे, आमदार काय करतायत? आमदारांनी पण या पाणी प्रश्नात लक्ष घालायला पाहिजे. आठ दिवस पाणी मिळत नाही. आज तुमच्या भागात जर आठ दिवस पाणी नाही आलं तर केवढी बोंबाबोंब होईल तिथं. पण उपनगरात काय माणसं तक्रार करत नाहीत, पांढरपेशी माणसं आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना राग कमी येतो, कदाचित समजूतदारपणा जास्त आहे. आठ दिवस नाही, अजून आठ दिवस नाही आलं तरी म्हणतील चालू देत, काय हरकत नाही. परंतु ज्या माणसाला रोजच्या जीवनामध्ये बाहेरून पाणी विकत आणणं शक्य नाही असाही समाज या भागात आहे ना, मग त्या लोकांनी काय करायचं? या प्रश्नाची उत्तर द्यायला कोण आहे का इथं जबाबदार? आता या विद्यमान आमदारांनी याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं, पण ते घालत नाहीत. त्यांचे जे काय आहेत नगरसेवक इच्छुक आणि आजी माजी यांनाही काय घेणं देणं नाही. कित्येक नगरसेवक हे किंवा कित्येक लोकप्रतिनिधी हे अंतर्गत ठेकेदार सुद्धा आहेत. या सगळ्यांच्या गोष्टी लक्षात घेतल्या तर कुणीही जनतेसाठी भांडणार नाही, पण आम्ही सोडणार नाही. आमचे एकटे शहर प्रमुख इथले शिवराज टोनपे त्यांनी हा प्रश्न लावून धरलाय, आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत. याची उत्तरं नगरपालिकेला द्यावी लागतील, याची उत्तरं ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला द्यावी लागतील.
नगरवासियांसाठी त्यांनी लिहून दिलेलं आहे की काही तासाच्या आत संपूर्ण पाणी पुरवठा सुरळीत करू आणि जर केलं नाही तर याच कार्यालयाला शिवसेना टाळं ठोकणार आहे. काही तासाच्या आत जर यांनी पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर अत्यंत वाईट प्रशासकीय अवस्था आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीचं एक टक्काही लक्ष नागरिकांच्यावर नाही. प्रत्येकाला फक्त निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि नुसत्या मोठ्या घोषणांचा पाऊस पडायचं चाललेला आहे आणि विकासाचा दुष्काळ आहे, अक्षरशः दुष्काळ. पाणीच देत नाहीत, बाकीच्या अपेक्षा ठेवूनच नागरिकांनी आता चुकीचं झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.